जय शिवराय. की अनेक ठिकाणी जेव्हा रॅली जात असते तेव्हा नमस्कार केल्यानंतर नमस्कार केला जातो, पण आज 40 गावात प्रकर्षानं जाणवलं, हा जुलमाचा रामराम नव्हता, ही सर्वसामान्य नागरिकांमधली उत्स्फूर्तता होती. आणि ही जी उत्स्फूर्तता होती त्याला जयंत पाटील साहेबांनी मला तातडीने सांगितलं, ही जी उत्स्फूर्तता आहे ही राजू दादांच्या कामाची पावती आहे. आणि प्रत्येक चेहऱ्यावर माता भगिनीच्या, युवकाच्या, 18 पगड जातीचे लोक हात हलवत होते, नमस्कार करत होते, 12 बलुतेदार दिसत होते, बाजारपेठेतून जात होतो. हे जात असताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक गोष्ट दिसत होती की जसं महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलंय त्याच पद्धतीनं 40 गावमध्ये सुद्धा ठरलंय की महाविकास आघाडीचाच आमदार करायचा आणि महायुतीला हद्दपार करायचं. कारण येताना मी अनेक गोष्टी बघितल्यानंतर 40 गावात काल रात्री आल्यानंतर मला राजूदादाने सांगितलं अनेक कामं सुरू होताना दिसतील. मगाशी कोणीतरी म्हणालं की विकासाच्या नावाचा डंका हा वाजवला जाईल. नंतर जरा खाजगी चौकशी केल्यानंतर कळलं की इथं विकास या खिशातून या खिशात होतोय, उजव्या खिशातून काढायचा डाव्या खिशात टाकायचा, असा काहीतरी एक विकासाचा पॅटर्न आहे. आणि मग जर कोण म्हटलं तर मला दोष देऊ नका का कॉन्ट्रॅक्ट येतं पण ठेकेदार नातेवाईक नाही तर मित्रच असतोय. आणि म्हणजे लाडकी बहीण योजना तशी 40 गावात काय लाडका साडू योजना चालू आहे हे तुम्ही म्हणताय, पत्रकार बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि या पद्धतीनं इथं जशी लाडका साडू योजना सुरू आहे तशी राज्यात एकच सध्या योजना चालू आहे, त्या योजनेचं नाव आहे लाडकी खुर्ची योजना. साधी गोष्ट बघा, तुम्हाला वारंवार जाहिराती केल्या जातात, या जाहिरातींवर भरमसाठ खर्च होतो. 270 कोटी रुपये खर्च झालाय जाहिरातींसाठी. त्यानंतर योजना दूत नावाची योजना आणली. सरकारने योजना केली कोणासाठी? लोकांसाठी. लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणाचं? प्रशासनाचं. प्रशासनाचा पगार किती? काही हजार कोटी. एवढं असताना सुद्धा आणखी 300 कोटी तुमच्या खिशातले काढून 10,000 रुपये वेतनावर, 6 महिन्याच्या वेतनावर योजना दूत नेमले जाणार अशी एक योजना सरकारने आणली. बरं, या सगळ्या योजना करत असताना जागं व्हावं लागेल तर हरियाणातल्या शेतकऱ्यांसारखं जागं व्हावं लागेल. कारण इथं कपाशीचं उत्पादन घेता तुम्ही, सोयाबीनचं उत्पादन घेता, भाव काय सोयाबीनले? सोयाबीनला भाव काय? 4000. पर 2014 मध्ये गळ्यात टाळ घालू घालू लोक ओरडत होती, एक यात्रा निघाली होती, शेतकरी दिंडी निघाली होती, त्याला भाव काय मागितला होता? हा, त्याला सांगितलं होता 7000, आता मिळतोय किती? 4000. नुकसान तुमचं किती? 3000. सोयाबीनचं नुकसान क्विंटल मागे 3000. एकरी उत्पादन किती काढताय? एकराला उत्पादन किती निघतं? किती कट्टे निघतात? 10 क्विंटल निघतात. 10 क्विंटल जर तुझं उत्पन्न निघत असेल तर एकरा मागे तुझं नुकसान झालं, घ्या 1500, द्या 30,000. हाय का नाही स्कीम? हाय का नाही लाडकी खुर्ची? कपाशीला आता भाव किती पाहिजे? किती नुकसान? किती कपाशीचं उत्पन्न? किती एकरी? 6-7 क्विंटल निघतंय, 5 क्विंटल निघतंय, 10 5 क्विंटल जरी पकडलं भावा हो तर 4000च्या नुकसानी तुमचं माझं नुकसान झालं 20,000 रुपये हे एकरा माग नुकसान होतं. आणि जेव्हा योजना दूत येऊन आणि एवढ्या मोठ्या जाहिराती घेऊन जेव्हा कोण समोर येतं तेव्हा त्यांना जरूर सांगा, लाडकी बहीण योजनेला अजिबात विरोध नाही, कारण आपलाच पैसा आहे. अपोरग जन्माला आल्यावर त्याला जे व्हॅक्सिन देतो ना त्या व्हॅक्सिनवर पण जीएसटी असते, आणि माणूस गेल्यानंतर तिरडीवर जे कापड अंथरतो ना त्या कापडावर बी आपण जीएसटी देतो, आणि त्यातलेच 1500 रुपये आपल्या खिशात येतात. त्यामुळे योजनेला विरोध नाही, पण लाडक्या बहिणीने नक्कीच सांगितलं पाहिजे, लाडक्या भावाचं सोयाबीन आहे त्याचं काय, आणि बहिणीच्या बापाची कपाशी आहे त्याला कधी भाव मिळणार? आणि जर 10 वर्षापूर्वी 6000 भाव पाहिजे होता, 10 वर्षापूर्वी तुम्ही मागणी करत होता 10,000 कपाशीला भाव द्या, या 10 वर्षात 60 रुपयाचं पेट्रोल राजे हो 100 रुपयाच्या पार गेलं, गेलं का नाही? 450 रुपयाची खताची गोण आता 1650 रुपयाला गेली. याचा हिशोबच कोणी करना झालं. आणि 4 वर्ष शेतकऱ्यांना नाडल्यानंतर आता परवा काहीतरी घोषणा आली, ती म्हणजे आता सोयाबीनची खरेदी हमी भावानुसार करणार असल्याची खरेदी आली, बरोबर? म्हणजे 4 वर्ष ज्यांनी नाड नाड नाडलं त्यांना अचानक निवडणुकीच्या तोंडावर जर उपरती झाली असेल तर मागच्या 4 वर्षाचा हिशोब विसरू नका, हीच तुम्हाला कळकळीची सांगणी आहे.